जिजाऊ मराठा लग्न अक्षदाच्या या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा लग्न अक्षदामध्ये आम्ही काही व्हिडिओ प्रसिद्ध करत असतो आणि आम्हाला सातत्यानं फोन येत असतात की गरीब घरच्या मुलींची स्थळं पाठवा, कमी शिकलेल्या मुलींची स्थळं पाठवा किंवा त्यांच्या वर्गवारीनुसार स्थळांची मागणी होते आणि अनाथ आश्रमांच्या स्थळाविषयी विचारणा करणारे अनेक फोन कॉल्स आम्हाला येत असतात. सरासरी दिवसभरात दहा ते पंधरा फोन कॉल्स या पद्धतीचे येत असतात आणि या सगळ्यांना उत्तर देणं शक्य नसतं. आणि मग लग्न अक्षदाच्या माध्यमातून या स्थळांविषयीची माहिती देत असताना अं, काही गोष्टी आपण स्वीकारल्याच पाहिजे, सत्यता ही जाणून घेतलीच पाहिजे. मात्र सत्य थोडं अ, पचायला किंवा ऐकून घ्यायला थोडं अवघड असतं. अ, अनाथ आश्रमातील स्थळांविषयी किंवा गरीब घरच्या मुलींविषयी ज्यावेळेस आम्ही माहिती सांगतो तर बरेच जणांना असं होतं की बा विवाहाच्या फसवणुकीपासून सावध करणं हा लग्न अक्षदाचा मूळ उद्देश आहे. मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून खरंच किती लग्न जुळतात, किती नाही जुळत हा वेगळ्या चिंतनाचा विषय आहे. मात्र आम्ही वारंवार सांगत असतो की आमच्या माध्यमातून आम्ही कुणाचीच लग्न जुळवत नाही किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. मात्र या माध्यमातून लग्न जुळण्यास जर कुठे मदत होत असेल तर त्या मदतीसाठी आम्ही तत्पर असतो. या माध्यमातून समुपदेशन करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मग बऱ्याचदा फोन आल्याच्या नंतर आम्ही त्यांना सांगतो की प्ले स्टोअरला मराठा लग्न अक्षदा ऍप्लिकेशन आहे, एक मोफत सेवाभाव म्हणून आम्ही ते गेल्या पाच वर्षापासून रन करतोय. त्याच्यावर तुमच्या भागातील परिसरातील काही स्थळं असतील तर बघा. त्यातच खाली ब्लॉग सेक्शनला तुम्हाला व्हॉट्सअपचे ग्रुप सापडतील काही, ते व्हॉट्सअपचे ग्रुप जॉईन करा. आणि मग बरीच जण ते ऍप्लिकेशन डाउनलोड करतात, अ, त्यांना ती स्थळं त्या ठिकाणी दिसतात, काही रिक्वेस्ट टाकतात. मात्र याच्यामध्ये आम्ही वारंवार सांगत असतो की बऱ्याचदा जी काही रिक्वेस्ट आमच्याकडे येतात तर त्या नव्वद टक्के ह्या विसंगत असतात, म्हणजे ज्याला आपण कॉन्ट्राडिक्शन म्हणू. की मुलगी उदाहरणार्थ पहिल्या लग्नाची असते, तिचं फर्स्ट मॅरेज असते आणि याचं दुसरं तिसरं लग्न असते, तरीही तो तिला रिक्वेस्ट टाकतो. दुसरीकडे असं होतं की मुलगी एका विभागातली असते, म्हणजे नाशिक, पुणे, अं, कोकण, मुंबई, मराठवाडा आणि विदर्भ असे जनरली आपले महाराष्ट्रातले सहा विभाग आहेत. मग एखादं मुंबईचं स्थळ असते आणि अं, मुलगी गडचिरोली, नागपूर विभागातील असेल, तिथेही आपण रिक्वेस्ट टाकतो. हे अशी लग्न जुळणं शक्य नसतं. तिसरीकडे शिक्षणामध्ये कॉन्ट्रडिक्शन असतं की मुलगी हाय क्वालिफाईड असते, मुलगा जेमतेम बारावी असतो, मुलगी उच्च शिक्षित असते, I T engineer झालेली असते किंवा एम बी बी एस असते, डॉक्टरेट असते. अ, अशा वर्गवारीतील आणि आपण विचारच करत नाही की बा कुणालाही रिक्वेस्ट टाकत बसतो. मग याला एकतर आपला भोळेपणा म्हणायचं, अडाणीपणा म्हणायचं की खोडलपणा म्हणायचं हे तुम्ही ठरवायचं. दुसरीकडे अ, बरेच जण आम्हाला म्हणतात की ते ऍप्लिकेशन बघितलं पण त्याच्यावर तीस तीस स्थळं दिसतात. अ, दुसरीकडे पुन्हा असा एक प्रश्न येतो की व्हॉट्सअपचे ग्रुप पण जॉईन केले पण त्याच्यात शंभर पैकी शंभर बायोडाटा हे मुलांचेच असतात, हुकून चुकून एखादा मुलीचा बायोडाटा येतो. बर, आता तुम्ही कुठल्याही विवाह संस्थेकडे जा, तिथं नोंदणी करा, पैसे भरा आणि पडताळणी करा त्या स्थळाची, की ती आमच्या अनुभवानुसार, कारण आम्ही तसे पैसे खर्च करून ह्या विवाह संस्थेच्या पडताळण्या केलेल्या आहेत. जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के विवाह संस्था ह्या केवळ फसवणुकीच्या उद्देशानं काम करतात. एक दोन टक्के जे काय असतील सामाजिक स्तरावर काम करणाऱ्या किंवा आपल्या ओळखीच्या किंवा सहवासातून संपर्कातून काम करणाऱ्या ज्या काही संस्था असतात तर त्या थोडंसं चांगल्या अँगलनं काम करतात. मात्र जे काही पैशाच्या उद्देशानं पैसे घेऊन जे काम करतात तर ते केवळ फसवणुकीच्या उद्देशानं आलेले असतात. आपल्या कुटुंबात जर एखादी मुलगी असली तर आपण असा तिचा कुठेही कुठल्याही ग्रुपवर बायोडाटा पहिली गोष्ट प्रसिद्ध करतो का? दुसरी गोष्ट, आपण आपल्या एखाद्या मुलीचा बायोडाटा हा विवाह संस्थेकडे पैसे भरून नोंदणी करतो का? हा प्रश्न आपण स्वतःला मनाला कधीच विचारत नाही. म्हणजे याचा अर्थ मग आपण कुठेतरी या गोष्टीचा चिकित्सा किंवा त्याचा विचार करत नाही आणि मग कुठेतरी आपण दहावीला बारावीला कॉप्या करून पास झालो असा निष्कर्ष काढायला त्याच्यातून हरकत नसावी. बरं, जर आपल्या घरामध्ये जर आपण गरीब घरचे आहेत आणि एखाद्या विवाह संस्थेवाल्यानं आपल्याला फोन केला की बा तुमच्याकडे जी मुलगी आहे तर त्या मुलीचा बायोडाटा आमच्याकडे द्या किंवा तो अपलोड करा, तर आपल्याला माहिती आहे की तो व्यावसायिक हेतूने तिकडे घेतो आहे आणि त्यालाही देत नाही. आमचं फुकट असून की मुलींसाठी तर आम्ही आता अशी स्कीम काढतोय की तुम्ही जर तुमच्या नात्यागोत्यातील एखाद्या मुलीचा जर बायोडाटा अपलोड करत असाल ओळखपत्रासह तर आम्ही तुम्हाला अडीचशे तीनशे रुपये एका बायोडाटाच्या मागे देऊ. हा एक सेवाभाव म्हणून, कारण ईश्वर आम्हाला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून देतोय आणि त्यामुळं कुणाला पैसे मागायची काही गरज नाही. दुसरीकडे आम्ही रिक्वेस्ट टाकायला हे करतो, या रिक्वेस्टचा असा त्रास होत असताना मग आम्हाला म्हणजे पॉईंटचं सिस्टम आणावं लागलं आणि या पॉईंटमध्ये मग बरेच लोक आम्ही काही त्याच्यावर मेहनतीचं काम केलं तर त्याला ती लोकांची करायची तयारी नाही. दुसरीकडे मग त्याच्यासाठी आम्ही आता दहा वीस रुपयाचं त्याच्यामध्ये रिचार्ज आणलं. उद्देश हाच की ह्या आलतू फालतू बाहेर रिक्वेस्ट कोणी टाकू नये, की जिथे कुठे आपलं जीवतं मिळतं असं तिथंच आपण ते हे केलं पाहिजे. म्हणजे आपली मानसिकता अशी झालेली आहे की आपण सगळी रेडीमेड संस्कृती स्वीकारलेली आहे. आपल्या घरात जर संध्याकाळच्या स्वयंपाकातल्या शिळ्या भाकरी जर उरल्या तर त्याचे सकाळी कुटके शिजवायची आपली मानसिकता नसते. वीस रुपयाची नोट घेऊन दुकानावर जाऊ आणि तिथून रेडीमेड खारीचं किंवा ब्रेडचं पाकिट घेऊन येऊ शिळ्या, ते सहा महिने जुनं आहे, त्या मैद्याचं आहे, त्याच्यापासून काय अपाय होता त्याच्याशी आपल्याला काही घेणदेण नसतं. मात्र ती आपण सगळी आळशीपणा स्वीकारलेला आहे. दुसरीकडे की या ग्रुपवर बायोडाटा येत नाहीत असा प्रश्न वारंवार आम्हाला विचारला जातो. मग आपण आपल्या एखाद्या दूरच्या नातेवाईकातल्या एखाद्या मुलाचा मुलीचा बायोडाटा टाकायला काय हरकत आहे? बऱ्याच जणांना आम्ही आमच्या ग्रुपचा ऍडमिन बनवलं तर पाच लोक ऍड करायची पण आपली त्याच्यामध्ये दानत नसते आणि मग आपण दुसऱ्याला अक्कल सांगायसाठी तत्पर असतो. असं बोलण्यासारखे भरपूर विषय आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटते, ते चांगलं वाईट पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय जे कॉमेंट करायचे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की करा. आणि तुमच्या काही सजेशन असतील, सूचना असतील, कारण हे आम्ही वारंवार सांगत असतो की लग्न जुळवणं हे एखाद्या विवाह संस्थेचं काम नसते, एकट्या दुकट्याचं काम नसते, हे कुठेतरी टीम वर्क असते. आणि मग आपण कुठेतरी या टीम वर्कच्या माध्यमातून आपण जे काही चुकीच्या प्रथा आपण स्वतःसाठी बनवलेल्या आहेत तर सुरुवातीला आपण सुरुवात कुठेतरी केली पाहिजे.
की एखाद्या लग्नामध्ये जर राजकारणाचा सत्कार होत असेल तर तिथं आपण त्याच्या कानात जाऊन सांगितलं पाहिजे की दादा, या राजकारणाचे सत्कार बंद कर, आम्ही हजार रुपयाचा नगदी आहेर केला, त्याच्यातल्या आमच्या एखाद्या नातेवाईकाचं नाव घे, नाहीतर तुझं लग्न ज्या मध्यस्थानं जुळवलं, मग भली ती एखादी विवाह संस्था काय असेल तर त्याचा तिथं सत्कार कर. ह्या गोष्टी आपण ज्यावेळेस जोपर्यंत बदल करणार नाही तोपर्यंत जसं जसं पुढे जाऊ तसं तसं आपली फसवणूक होण्याशिवाय आपल्या पदरात काहीच पडणार नाही. तुम्हाला जे काही वाटत असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.